मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबंध विमुक्ते. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरहस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान एव श्री रंगनाथ गुरुराज नमस्तुभ्यं.
हितबुद्धी.
एवा वार चार देहती न्यारो होय, तो हमना भुक्ती सुख पामे सोय. सर्व व्यापक सहोती न्यारो, विवेक दृष्टी करी विचारो. ही पंचीकरणातील बावीसाव्या क्रमांकाची चौपाई आहे. गेले दोन तीन दिवसापासून आपण याच्यावर चिंतन करीत आहोत, चिंतन करणार आहोत. रात्री चिंतन करता करता कुठपर्यंत पोहोचलो आपण?
ब्रह्म
कुठं गेलो?
शिष्य
काय झालं रात्री चिंतन?
शिष्याच्या शंकेवर समाधान झालं.
ब्रह्मस्थितीवर
शिष्याच्या शंकेवर तर आहेच ना, समजा ग्रंथाचे शिष्य.
ब्रह्म ब्रह्मस्थितीवर
नाही ते
त्याची शंका होती की हे
नेमकं काय होतं?
हे दिसतंय पण मग दुःख कसं होतंय,
देह हा दिसत हे कल्पित आहे, पण याच्यापासून
हा
दुःख कसं आहे?
सुख दुःख कसं होतं?
हा दोन होते ना, दोन शंका होत्या.
हा, सुख दुःख होतं आणि हे कल्पित हे तर खरंच असतं, दिसू नये.
कल्पित जर आहे तर दिसू नये,
हा, दिसू नये, दिसतं
है ना, दिसतंय.
कनेक्ट कनेक्ट झालं.
याला घेतलं करून द्या, म्हणजे कटलं की मग मधात मध्ये लिंक कटते त्याची, ती बंदच झालं मग आता पहिलं
नाही, सुरू झालं पहिलं पण
पहिले चालू.
असं आहे का?
चालू आहे. ते जरासा विषय गेला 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 जरासा
हा, दिसण्याचा व्यवहार तसा आहे. चला, काय चालू होतं आपलं?
दिसण्याच्या यावर कसं होतं?
द्वैत दोन प्रकारचे, दोन प्रकारचं द्वैत. हे जरी कल्पित असलं तरी हे जे देहादी प्रपंच आहे तो ईश्वर निर्मित आहे. काय ईश्वरानं जे जे निर्माण केलं त्याच्या द्वैत जरी असलं तरी ते दुःखाला कारणीभूत नसतं. काय ईश्वरानं निर्माण केलं, कल्पित केलं, मायाकृत हे काय केलं, मग जे निर्माण केलं त्याच्यात द्वैत दिसतच.
कल्पना
हम्म.
द्वैत आहेच ना. ईश्वर निर्मित असते काय आहे?
द्वैत.
द्वैत आहे. पहा तुम्ही, पुरुष आहे, स्त्री आहे, पशु आहेत, पक्षी आहेत, वृक्ष आहे. वृक्षात जाती वेगवेगळ्या, द्वैत आहे की नाही?
हम्म. द्वैत आहे.
आंब्याचं झाड आहे, बोरीचं झाड आहे, चिंचाचं आहे, उंबराचं आहे, वडाचं आहे.
हम्म.
हे काय झालं त्याच्यात?
द्वैत.
जाती.
द्वैत आहे ना. एका जातीत पण काय आला?
द्वैत
द्वैत आला.
द्वैत आला. ते बाधक आहे का? दुःख देत आहे का?
नाही.
नाही.
कोणतं वृक्ष घ्या तुम्ही, कोणता जरी घेतला तरी त्याच्यात द्वैत असलं, हेव त्यो नाही आणि त्यो हेव नाही, पण दुःख देत दुःख देत नाही.
नाही. नाही.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
त्यामध्ये पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यात बी काय द्वैत आहे.
द्वैत.
वेगवेगळे म्हणजे काय?
जाती.
वेग वेगवेगळे म्हणजे जाती, द्वैत,
जाती.
हो हो.
बरोबर नाही? मनुष्यामध्ये स्त्रिया आहेत,
हम्म.
हा पुरुष आहेत, बरोबर आहे की नाही? याच्यात काय आहे?
द्वैत.
द्वैत आहे की नाही? या द्वैतात मध्ये दुःख आहे का?
नाही.
ईश्वरानं जी सृष्टी निर्माण केली ती सुख देते का दुःख देते?
सुख दे.
द्वैत आहे का नाही?
ईश्वराने केलं त्याचं नाही दुःख होत.
फक्त गेले उत्तर देऊन. हे शंका सांगालो शिष्याचं मनोगत. तुम्हाला थोडंच विचारलं की कोणाचं कोणतं दुःख आहे, आहे ना?
हा.
आधी अशी भेट बसलो मानतो, दोन चार जणांना माहीत असलं म्हणजे या लोकांना समजायला माहीत नाही ते. मग आता आपण कुठं बोलतो आता कशावर आहेत?
द्वैत. द्वैत.
नाही, ईश्वर सृष्टी द्वैतावर आहेत ना.
हो, द्वैत.
तुम्ही कुठे गेले?
मनाचे.
मग गेले की नाही पुढं?
हम्म.
असं असं नाही होत. याचं कुठची दुःख देत असं जर म्हणावं तर ईश्वराने निर्माण केलेल्या सृष्टीत काय
द्वैत आहे.
द्वैत.
आहे का नाही द्वैत?
आहे.
बघा तुम्ही आता या ही समधी सृष्टी येली, हा समजे प्राणी पान प्राण्यामध्ये बी काय द्वैत आहे.
हा. हम्म.
गाय आहे, म्हैस आहे, कुत्र आहे, गाढव आहे, डुक्कर आहे, काय द्वैत आहे की नाही?
आहे.
हा प्राण्यामध्ये वानर आहे, काय याच्यात द्वैत आहे की नाही?
द्वैत.
मग हे द्वैत आहे पण दुःख आहे का?
नाही.
हा बाय बंद झालं. तू आज नेटचा खेळच केला का?
प्राऊड.
नाही, कॉल आलता.
असं का?
जमलं.
झालं झालं झालं.
फोन आला असं मला.
कॉल फोन आलता.
हा ते फोन आता निवडणुकीचे असते.
हम्म.
हा. हो ते ते त्याची
फ्रॉड फ्रॉड.
त्याचे आता आम्हाला मतदान करा ते लोकांचं.
काही म्हणून.
हा नाव घेऊन पण उचलल्यावर.
हो.
हा आहे की नाही? झालं. हा विश्वर निर्मित द्वैता दुःख नसतं. असलं तर सुखकारक आहे.
हम्म.
सुखाला कारण आहेत का दुःखाला?
सुखाला.
सुखात.
चौबाजून सुखाला कारण.
हो.
मग द्वैत आहे का नाही त्याच्यात?
आहे.
आहे. पक्षात मध्ये
द्वैत आहे.
मग ते सुखाला कारण आहे का दुःखाला?
सुखात.
सुखाला.
सुखाला. म्हणजे ईश्वर निर्मित असलेलं द्वैत हे दुःख देत नाही, हे ध्यानात राहते.
हम्म.
द्वैत दुःख देत पण कोणतं देतं हे ध्यानात घ्यायचं आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हो. हम्म.
काय काय
कोणचं द्वैत दुःख?
हा कोणतं देतं म्हणजे द्वैत दोन प्रकारचे आहेत. एक जीवाने केलेलं द्वैत आहे आणि एक ईश्वराने केलेलं द्वैत आहे.
हम्म. ईश्वराने.
हम्म.
ध्यानात ठेवा, द्वैत दोन प्रकारचे एक नाही.
जीवन केलेलं.
जीवाने केलेलं जे द्वैत आहे ते दुःखाला कारणीभूत आहे. ईश्वरानं निर्माण केलेलं द्वैत हे
द्वैत.
सुखाला कारण
दुःखाला कारणीभूत नाही, उलट सुखाला कारणीभूत.
कारणीभूत.
आता ही जी दिसणारी स्थूल सृष्टी, कोणती सृष्टी?
स्थूल.
हा, स्थूल सृष्टी ही कोण निर्माण केली?
ईश्वरानं.
कल्पित निर्माण केली, ईश्वरानं निर्माण केली. तर ती कशा करता केली?
सुखासाठी.
सुखासाठी.
कल्पित असणाऱ्या जीवाला कल्पित सृष्टीमध्ये सुख मिळावं म्हणून.
हम्म.
जीव बी कसा आहे?
कल्पित.
कल्पितच.
कल्पितच आहे ना, बरोबर आहे की नाही?
हम्म.
वास्तव आत्म्याला याच्यात नाही ना सुख. आत्म्याच्या दृष्टिकोनातून ही सृष्टी कशी आहे? कल्पित आहे. मग कल्पित म्हणल्यावर त्याला सुख देईल का?
नाही.
मग सुख कोणाला देती?
जीवाला.
कारण मग आपण पाहिलं की एका सत्तेत दोन्ही साधक बाधक व्यवहार होत असतो.
जीवाला.
हम्म.
काय काय मग आता कल्पित पदार्थापासून, कल्पित द्वैतापासून सुख होतंय, तर मग वास्तव असणाऱ्या आत्म्याला होतं का कल्पित असणाऱ्या जीवाला होतं?
हो ना. कल्पित असणारे जीवाला.
कल्पित असणाऱ्या जीवाला.
जीव कसा आहे?
कल्पित.
कल्पित आहे.
बरोबर आहे ना?
हा.
हा, म्हणून कोणाला सुख होतं?
जीवाला.
जीवाला.
जीवाला. पण ते इतक्यावर समाधान राहिला नाही. त्यानं काय केलं? मनोमय आपलं पुन्हा दुसरं द्वैत निर्माण केलं. हे दिसतो तो प्रपंच, दिसणारा जो आहे तो संसार दुःखाला कारणीभूत आहे. याच्यात दुसरा कोणतरी मनाने निर्माण केलेला तो दुःखाला कारणीभूत आहे.
मनाने केलेला.
आता ध्यानात घ्या, मनानं काय निर्माण केलं?
काही केलं.
आंब्याचं झाड कोण निर्माण केलं?
ईश्वरानं.
ईश्वरानं. कोणासाठी केलं?
जीवासाठी.
जीवासाठी, कल्पित असले जीवासाठी.
पाहा तुम्ही, तिथं पक्षी बसतात.
हो. हो.
त्या आंब्या झाडावर काय फळं आली तर फळं खायला वानर येतात, पक्षी फळं खातात, त्याच्या सावलीला
पक्षी बसतात. हम्म. बरोबर.
बसता.
प्राणी बसतात.
हम्म. पशु पशु पक्षी बसतात.
बरोबर एक नाही?
हम्म.
हा, म्हणजे ते किती जणांना सुख द्यायला?
अनेकाल अनेकाल
हा, जो तो गेला समजा, आता फळं आली, पाडाला आली, तर मग मानव बी गेले तर ते फळं खाऊन काय होते?
सुखी होते.
सुखी होते.
सुखी होते. प्राणी सुखी होते, पक्षी सुखी होते, मानव
सुखी होते.
बरोबर. एका वृक्षापासून आता एका वृक्षानं काय दिलं किती जणाला?
हम्म.
हा, पण
अनेक.
अनेक लोक
आता तिथं ते जर धुऱ्यावर असलं तर इकाड्याचा आणि इकाड्याचा वाद निर्माण झाला. हे म्हणला माझं झाड आहे आणि तो म्हणला माझं झाड आहे.
हा.
आता काय झालं?
दुःख.
दुईत झाले.
आंब्यानं दुःख दिलं का त्या आंब्याच्या ठिकाणी ममत्व केल्यानं दुःख दिलं?
ममत्व झाल्यामुळे दुःख झालं.
त्यांना ठेवा. ममत्व कोणाचं?
जीवा.
मनाचं.
ईश्वरानं निर्माण केलं का जीवानं निर्माण केलं?
जीवन निर्माण केलं.
मग दुःखाला कारणीभूत कोणी?
जीव.
जीव.
जीवानं जे मनोमय जे दुःख द्वैत निर्माण केलं ना मनोमय, ते ते दोन प्रकारचे केले पुन्हा, अहम
हो हो.
मम.
आणि मम. काय वृक्ष आंब्या झाड काय कोणाचं? मी नाही म्हणत तो. कोणाचं?
माझं.
माझं. निर्माण कोणी केलं?
ईश्वरा.
कोणाच्या सत्तेतलं ते?
ईश्वर.
ईश्वराच्या सत्तेतलं. कशासाठी केलं?
सुख.
सुख.
सुखासाठी. यानं काय केलं तिथं?
दुःख केलं.
ममत्व जडिलं.
ममत्व.
मम ममत्व धरलं का नाही तिथं? मग दुःखाला आंबा कारणीभूत आहे का दुःखाला ममत्व कारणीभूत आहे?
का ममत्व कारण.
ध्यानात ठेवा. मग ममत्व विश्व निर्माण केलं का ममत्व जीवानं निर्माण केलं?
जीवन निर्माण केलं.
बरोबर आहे की नाही? बरं, जीवानं निर्माण केल्यामुळं त्या ममत्वापासून ईश्वराला दुःख व्हायलं का त्या आंब्याला दुःख व्हायलं का जीवाला दुःख व्हायलं?
जीवाला दुःख व्हायला.
ध्यानात ठेवा. काय काय?
अलिप्त आहे.
बरोबर आहे ना?
अलिप्त आहे. अलिप्त आहे ते.
आहे ना? कारण ते जे वृक्ष अं, निर्माण केलं ईश्वरानं त्याला काही जीवाच्या ममत्वाचं त्याला काही दुःख नाही.
लेस नाही.
आहे का?
नाही.
त्या वृक्षाच्या ठिकाणी जीवानं ममत्व केलं त्यालाही दुःख नाही.
नाही.
आहे का? त्या वृक्षावर बसणाऱ्या पाखरालाही त्या मम- या जीवानं ममत्व केलेलं त्याचं त्याला पाख जीवाला तर का ज्या ज्या देहातल्या जीवानं त्या झाडाशी ममत्व जोड त्यालाच
ममत्व केलेलं.
त्याला त्याला
वाटसरूला बी पाहिलं तर ते एखादी काही माणसं बी बसली त्या झाडाखाली सावलीला समजा उन्हाच्या पाण्यात, हा त्याला काही आहे का त्याचं?
ते सुखच देतो त्याला.
हा सुख सावली द्यायला ना, म्हणजे विश्रांती व्हायली की नाही?
हो.
म्हणजे ईश्वराने निर्माण केलेलं द्वैत हे जीवाला सुखकारक हे का दुःखकारक?
सुख. सुखकारक.
सुखकारक.
ध्यानात ठेवा. मग दुःख कोण देतं?
ममत्व.
जीव.
हा, ध्यानात इथं कोण केले द्वैत?
मनन मनन.
एक ईश्वरानं ध्यानात राहू दे, एक ईश्वरानं निर्माण केलेलं द्वैत हे आणि एक जीवाने मनोमय केलेलं द्वैत हे.
जीवन.
मग आता ध्यानात ठेवा, बाई कोण निर्माण केली?
ईश्वरा.
ईश्वर.
ईश्वरानं. बरोबर आहे की नाही? तर त्या बाईच्या ठिकाणी जीवानं ममत्व केलं. कोणी म्हणतो माझी आई आहे, कोणी म्हणतं माझी बहीण आहे, कोणी म्हणतं माझी बायको आहे, कोणी म्हणतं माझी मुलगी आहे, मावशी आहे.
मावशी
दुःख कशामुळं? मावशी समजल्यामुळं का बाई समजल्यामुळं?
ममत्व.
मावशी समज.
ईश्वरानं काय निर्माण केलं?
बाई.
बाई.
मावशी निर्माण केली नाही,
नाही.
आई निर्माण केली नाही, बायको निर्माण केली नाही, बहीण निर्माण केली नाही, मुलगी निर्माण केली नाही, बाई निर्माण केली.
हम्म.
कोण?
ईश्वरानं.
बरोबर आहे की नाही? पण जीवानं काय केलं?
ममत्व केलं.
जे ईश्वरानं निर्माण केलेल्या पदार्थाच्या ठिकाणी जीवानं तिथं ममत्व झालं.
ममत्व.
आहे की नाही? आहे की नाही?
दुःख.
काय केलं?
ममत्व.
आणि म्हणून त्याचा काय आहे, त्याला दुःख भोग लागायला.
दुःख आहे.
मग दुःख कशामुळं?
ममत्व.
हं. जीवाच्या मुळे.
कोणाच्या?
जीवाच्या.
मनमुळे.
आमच्या ममत्वामुळं तुम्हाला दुःख नाही, पुन्हा ध्यानात ठेवा.
हम्म.
हा हा.
ज्याच्या त्याच्या.
ज्याचं ते
तुमच्या ममत्वामुळं आम्हाला दुःख नाही.
नाही.
ज्यानं त्या पदार्थाशी ममत्व धारण केलं
त्याला
त्याला.
त्यालाच दुःख आहे की नाही? मग ते एका एका वस्तूबद्दल समद्याचं ममत्व आहे का?
हम्म. नाही.
जेवढे नरदेहातले जीव आहेत,
नाही.
हा, एका धुऱ्यावर समजा आंब्याचं झाड आहे किंवा चिंचाचं झाड आहे, काय बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
हम्म.
तिथं त्या आजूबाजूला असणाऱ्या गावातल्या समद्या लोकांचं तिथं ममत्व आहे का?
नाही, ज्याचं जिथे शेजारी ज्याचं असेल त्याचंच ममत्व.
नाही.
नाही, ज्यानं केलं त्याच.
हो, ज्यानं केलं लांबचं कशाला काही नाही.
ज्या आहे ना, दुसरा नाही ना, बरोबर आहे की नाही? पण ज्याचं त्याच्या ठिकाणी काय आहे?
ममत्व आहे.
मग
ममत्व आहे, त्यालाच काय आहे?
दुःख आहे.
दुःख आहे.
मग दुःख कोण देत?
जीव करत द्वैत,
जीव
हा हा, जीवानं निर्माण केलेलं
जीव करत द्वैत.
द्वैत.
द्वैत दुःखाला कारणीभूत. मग ध्यानात घ्या, ते द्वैत कशाने जाईल? आता ईश्वर निर्मित द्वैत घालवायचे आपल्याला का जीवकृत असणार द्वैत घालवायचं?
जीवकृत असणार द्वैत घालायचे.
जीव.
वेदांत श्रवण करून आत्मज्ञान प्राप्त करून घेऊन जे घालवायचे,
हम्म, जमलं बाबा, जमलं.
जमलं का? पण तुझं लक्ष चाललं तिकडं.
नाही, ध्यान ठेवूनच लागतं ना.
नाही तरी चाललं तर आहे, इकडे बी आहे.
हा, ओपन मग आता यायचं लिंक कटू नाही ना,
बाहेर लोक मठ येत ना. नाही नाही, लिंक नाही करत, कान लावले तर इकडे <laughs> इकडे कान इकडे.
नाही नाही, लिंक नाही. मी आपले कान इकडे आहेत.
पण कान इकडे पण मन तिकडे आहे ना.
नजर.